यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात एक संतापजनक प्रकार घडला. एका रुग्णाच्या आईला तेथील कर्मचाऱ्यांनी मारहाण केली. नर्सने दोन इंजेक्शन दिल्यामुळेच मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप या महिलेने केला होता. त्यानंतर रुग्णाच्या आईला मारहाण करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बाभुळगाव तालुक्यातील गवळा गावात राहणारा श्याम ज्ञानेश्वर तिजोरे हे वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रुग्णालयात उपचार घेत होते. त्यांच्यावर काही दिवसांपासून उपचार चालू होता. मात्र उपचारादरम्यान श्याम तिजोरे यांचा मृत्यू झाला. आपला मुलगा जग सोडून गेल्याने आईवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. योग्य उपचार न झाल्याने मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप दुःखात बुडालेल्या आईने केला. नर्सने दोन इंजेक्शन दिल्यानेच आपल्या मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच मुलाचा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा घेतल्यानंतर रुग्णालयातील प्रशासन आणि मृतकांच्या नातेवाईकांमध्ये खडाजंगी झाली. त्यानंतर मृतक मुलाची आई डॉक्टरांना बोलावण्यासाठी जात होती. त्यावेळी दोन डॉक्टरांनी मारहाण केल्याचा आरोप केला. दरम्यान मारहाण झालेल्या महिलेचं नाव अन्नपूर्णा तिजारे असं आहे. रुग्णाच्या आईला मारहाण केल्यानंतर रुग्णालयात तणावाचे वातावरण झाले. त्यानंतर तेथे ऑल इंडिया पॅंथर सेनेचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी दोन्ही डॉक्टरांना त्वरित निलंबन करण्याची मागणी केली. या सर्व प्रकरणावर रुग्णालयाच्या प्रशासनाने प्रतिक्रिया दिली आहे. रुग्णाचा मृत्यू कशामुळे झाला याचे कारण रुग्णालयाकडून देण्यात आले आहे. रुग्णाला टीबी, डायबिटीज होता. तीन दिवसापासून प्रकृती चिंताजनक होती. मृतक रुग्णाच्या आईशी कर्तव्य बजावणाऱ्या डॉक्टरांनी गैरवर्तन केल्याचा तक्रार ऑफिसमध्ये दाखल करण्यात आले आहे असून त्याची सखोल चौकशी समिती चौकशी करीत आहे. चौकशी झाल्यानंतर दोषी आढळल्यास कारवाई केली जाईल असं सतीश जतकर अधिष्ठाता म्हणाले.